आहे. कारण आपण बाकी इतर वारकरी मालिकामध्ये जर हा अभंग पाहिला तर आपल्याला तो 5 चरणाचा सापडेल. मग मी 4 चरणाचा का म्हणतो, याला काय आधार आहे? बघा, आपल्या संप्रदायाला एक गाथेची प्रत मान्य, एक गाथ्याची प्रत आपल्या संप्रदायाला मान्य. महाराज, कोणते गाथ्याची प्रत मान्य आहे आपल्या संप्रदायाला? देवडेकरांचा गाथा आपल्या संप्रदायाने मान्य केलेला आहे. म्हणून या देवडेकरांच्या गाथ्यामध्ये जर हा अभंग पाहिला तर तो 4 चरणाचा आहे. कुणाला खात्री करून घ्यायची असेल, अभंग क्रमांक 3086, 3086 या नंबरचा हा अभंग आहे आणि त्याच्यामध्ये या अभंगाचे 4 चरण दिलेले आहेत, म्हणून आपण म्हणायचं 4 चरणाचा, याला प्रमाण पुरावा. आणि म्हणून असा असणारा 4 चरणाचा उपदेशपर प्रकरणातील सुप्रसिद्ध, उत्कृष्ट आणि गोड असा अभंग सेवेकरता निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय तुम्हा आम्हाला नरदेहाची धनाची नश्वरता पटवून देऊन भगवंताला शरण जायला सांगतात. विठ्ठला
विठाला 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 विठाला.
या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ पाहू. एक 5 मिनिटामध्ये याची प्रस्तावना करू, भावार्थ पाहू आणि आपण परिहाराकडे पुढे प्रवेश करू. हा अभंग निर्मिती पाठीमागं काय कारण असेल, हा अभंग निर्माण का झाला असेल, अगदी 5 मिनिटाची प्रस्तावना करू. तसं पाहायला गेलं, मी नेहमी सांगतो वा, या भूलोकावरती 3 प्रकारचे लोक जन्म घेतात. पहिला वर्ग आहे देवाचा, दुसरा वर्ग आहे साधू संतांचा आणि तिसरा वर्ग आहे जीवाचा, तुमचा आमचा. पण या तिघांचा जन्म घेण्याचा उद्देश काय वेगळा आहे. तिघांच्या जन्म घेण्याच्या उद्देशामध्ये बराचसा फरक आहे. भगवंत या भूलोकावरती कशा करता जन्म घेतात? भगवंत फक्त एकाच कारणाकरता या भूलोकावरती येतात. लक्ष घेऊ नका, एकच कारण असतं त्यांचं. काय कारण असतं? भगवंत हे भजन करणाऱ्याचं रक्षण करण्याकरता या भूलोकावरती येतो. एकच कारण. भगवंत एवढ्या एका कारणाकरता भूलोकावरती येत असतो किंवा जन्म घेत असतो. दुसरा वर्ग आहे साधू संतांचा. साधू संत या भूलोकावरती जन्म घेतात कशा करता? काही नाही, भजन करण्याकरता. एवढा एकच उद्देश असतो. याला पुरावा देतो. तुकोबाराय म्हणले नाही का नाही, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. हा, साधू संत फक्त भगवंताचं भजन करण्याकरता येतात. आणि तिसरा वर्ग आहे जीवाचा, म्हणजे तुमचा आमचा. जर भगवंत जन्म या ठिकाणी भजन करणाऱ्याचं रक्षण करण्याकरता घेत असेल, साधू संत भजन करण्याकरता जन्म घेत असतील, मग तुम्ही आम्ही कशा करता जन्म घेतो महाराज? भोजन करण्याकरता? नाही नाही नाही. आपल्या जीवनाचा पण काही ना काही उद्देश महाराज. देवाच्या जीवनाचा आहेच, साधू संतांच्या पण आहे, पण आपल्या सुद्धा जीवनाचा एक ठराविक उद्देश आहे. पण आपल्या वाट्याला एक उद्देश नाही, 2 उद्देश आपल्याला साध्य करायचे आहेत आणि हा भूलोक आनंदानं सोडून जायचा. मी आनंदानं म्हणलं, आनंदानं हा भूलोक सोडून जायचा आहे. पण त्याच्या अगोदर ही दोन उद्दिष्टे आपल्याला साध्य करायची. कोणती दोन उद्दिष्टे साध्य करायची? पहिलं उद्दिष्ट सांगतो, आपल्याला आपल्या जीवनाची सार्थकता करायची आणि जीवनाची सार्थकता साधता साधता आपल्याला जन्माची सार्थकता साधायची. काही महाराज, काही लोक शंका घेतील, महाराज काय जीवनाची सार्थकता काय, जन्माची सार्थकता काय, दोन्ही शब्द एकच आहे, तुम्ही फक्त शब्द फिरवा फिरवी केली, असं काही लोक या ठिकाणी शंका घेतील. तसं नाही, दोन्ही शब्दाला काही वेगळा अर्थ आहे. जीवनाची सार्थकता कशाला म्हणायचं? उत्तम प्रपंच करणं, चांगला संसार करणं, हे का नाही, शेजारी लाजेल असा संसार करणं, नातेवाईकांना वेळ देणं, नाते संबंध जपणं, याला म्हणायचं जीवनाची सार्थकता असं म्हणायचं. मग जन्माची सार्थकता कशाला म्हणायचं? बघा लक्ष देऊन ऐका, जन्माची सार्थकता सांगतो. उत्तम प्रपंच करता करता किंवा चांगला संसार करता करता परमार्थाचा हात धरून मोक्षाची प्राप्ती करून घेणं आणि पुन्हा जन्मालाच न येणं, याला म्हणायचं जन्माची सार्थकता. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या ठिकाणी छोटीशी शंका राहिली. काही लोक म्हणतील, महाराज तुम्ही सांगितलं की परमार्थाचा हात धरून म्हणजे परमार्थ करून मोक्षाची प्राप्ती करून घ्या, परमार्थ करायचा म्हणजे नक्की काय करायचं? छोटीशी शंका या ठिकाणी राहिलीच ना. परमार्थ करायला सांगितलं, पण परमार्थ करायचा म्हणजे नक्की काय करायचं त्याचं पण उत्तर देऊन जातो. परमार्थ म्हणजे काय, लक्ष देऊन ऐका. शेवटचा क्षण गोड होण्याकरता, शेवटचा दिवस गोड होण्याकरता किंवा हा देह भगवंताच्या नामस्मरणामध्ये ठेवण्याकरता आयुष्यभर जे करायला पाहिजे ना त्याला परमार्थ म्हणा ना. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
या मोक्षाची साध्यता आपल्याला करता येते आणि भगवंताला शरण जाऊन सुद्धा आपल्याला त्या मोक्षाची प्राप्ती करून घेता येते. म्हणून हा मोठा उद्देश जगद्गुरु तुकोबारायांनी डोळ्यासमोर ठेवला आणि आपल्याला या अभंगाद्वारे उपदेश केला. आलिया संसारा उठा वेग करा, कशा करता? मोक्षाच्या प्राप्ती करता. शरण जा उदारा पांडुरंगा. आता आलिया संसारा म्हणजे जीवनला सांगितलं, उठा वेग करा. वेग करा कारण का, याला पुरावा अल्पायुष्य मानव देह, मानवाचं आयुष्य खूप कमी आहे, त्याच्यामुळे लवकर वेग करा आणि लवकरात लवकर भगवंताला शरण जा. आता भगवंताला शरण जायचं म्हणजे नक्की काय करायचं याचा विचार आपण पुढे करणार आहे. शरण जायचं कसं हा याचा विचार आपण पुढे करू. पण आता सध्या फक्त शब्दशः भावार्थामध्ये एवढं लक्षात घ्या, मोक्षाच्या प्राप्ती करता काय करा, भगवंताला शरण जा असं जगद्गुरु तुकोबारायांना म्हणायचं. अजून तुकोबाराय म्हणले, देह हे काळाचे धन कुबेराचे. देह हे काळाचं आहे. काळाचं का? बघा वेदांतामध्ये एक गोष्ट सांगितलेली आहे, जर माणसाचा खरा मित्र जर कोण आहे ना, काळ आहे. काळ.
हा माझा खरा मित्र आहे, तो माझा खरा मित्र आहे. पण नाही, वेदांत असं सांगतं माणसाचा खरा मित्र काळ आहे. कारण का, जन्मल्यापासून मरेपर्यंत आपली साथ सोडत नाही महाराज, कायम आपल्या सोबत असतो, म्हणून तोच आपला मित्र आहे. म्हणून नाही का ना तुकोबाराय म्हणजे घडोघडी काळ वाटयाची पाहे, अजून किती आहे अवकाश. म्हणून देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. परत म्हणजे देता देवविता, नेता नेवविता, येथे याची सत्ता काय आहे. देणाराही तोच आहे आणि नेणाराही तोच आहे. या ठिकाणी मनुष्याला काही किंमत नाही. मनुष्य फक्त निमित्ताचा धनी, निमित्ताचा धनी केला से प्राणी, तुका म्हणे म्हणून व्यर्थ.